हाय, नमस्कार, शुभ संध्याकाळ. तर ना मी एक व्हिडिओ बघितला होता बरं का, म्हणजे यूट्यूबवरतीच व्हिडिओ बघितला होता. आणि एक दोन मित्र असते, दोघेजण मित्र. तर ना ते ॲकडे अकॅडमीला होते दोघे मित्र. तर तो एक मित्र म्हणजे एक मित्र असतो ना, तर तो थोडा म्हणजे साधा असतो, म्हणजे गरीब असतो तो मित्र. आणि त्याला म्हणजे ना फी भरायला पण पैसे नसतात अकॅडमीचे. तर मग तो दुसरा मित्र असतो ना, तो त्याची फी भरत असतो ज्यावेळेस एकत्र असते त्यावेळेस. आणि मग प ते दुसरा मित्र असतो ना, तर त्या तो मित्र जो मित्र त्याची अकॅडमीची फी भरत असतो ना, त्याच्याकडे एक दिवस येतो अकॅडमी झाल्यानंतर. आणि येतो म्हणजे लई गरीब परिस्थिती असतात, आईवडील मोलमजुरी करून आपलं पोरग्याचा खर्च भागवत असतात. आणि मग एक दिवस तो मित्र येतो ह्या मित्राकडं आणि म्हणतो, अरे मला आयफोन घ्यायचा आहे आणि माझ्याकडे एवढे एवढे पैसे आहेत आणि मला आयफोन घ्यायचा आहे. तर मग तो मित्र काय म्हणतो, अरे तुझे आईवडील एवढी मोलमजुरी करून तुला तुझ्याकडे पैसेसुद्धा नव्हते की रे त्यावेळेस म्हणजे फी भरायला, आणि आता तू एवढे पैसे कुठनं, म्हणजे एवढा महागाचा मोबाईल घेऊन तू काय करणार आहेस म्हणला. अरे दोन म्हशी जर घेतल्या तर त्याच्या दोन म्हशी घेतल्या आणि त्याच्यानंतर दुधाचे जर तू पैसे केले तर किती त्याचा तुला किती फायदा होईल. ह्या एक लाखाचा आयफोनचा जर मोबाईल घेतला त्याचा तुला काय फायदा आहे. तर त्यांनी लय भारी संदेश दिला होता की <clears throat> आईवडिलांना सुखात ठेवायचा प्रयत्न कर, तू दोन म्हशी घे आणि तुझं पुढच्या आयुष्यासाठी काहीतरी तू चांगलं कर. नुसतं ते फोन जर आयफोन घेतला ना त्याच्यातून तुला काय फायदा होणार नाही आणि तू काय आईवडिलांना ह्याच्यातून काय तू सुख देऊ शकणार नाही. पण तू जर दोन म्हशी घेतल्या आणि त्याच्यापासून जर तुझं उत्पन्न वाढत गेलं तर तो त्याचा तुला फायदा होईल, असा तो मित्र सांगत होता. तर असे आयुष्यामध्ये म्हणजे मा चांगली वाट दाखवणारे मित्रसुद्धा क्वचितच भेटत असतात. तर असा मित्र मिळायलासुद्धा माणसाला लई मोठं नशीब लागतं, त्याशिवाय असे मित्र भेटत नाहीत. तर त्यांनी ना मला जास्त आता इथं काय ते ब बोलता आलं नाही, कारण तो व्हिडिओ बघून मला बरेच दिवस झालेले आहेत. तर मी शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगितलं की त्या मित्रांनी त्या मित्रासाठी सांगितलं एवढं चांगलं, पण त्या मित्रांनी काय केलं ते काय मला माहीत नाही. <clears throat> म्हणजे या पहिल्या मित्राचं त्याने ऐकलं का नाही हे काय मला माहीत नाही, पण तो मित्र लय भारी सांगत होता की मित्राला चांगली वाट दाखवत होता की तो आयफोन राहू दे, तू दोन म्हशी जर घेतलं घेतल्या दोन म्हशी तर तुला त्याच्यापासून तुला उत्पन्न मिळेल, तुझी रोजीरोटी चांगली, उलट त्यापासून तुझा फायदाच होणार आहे. पण त्याने काय केलं ते काय माझ्या एवढं लक्षात नाही. पण असे चांगली वाट दाखवणारे मित्र भेटायला लई नशीब लागतं. हां.